पैठण येथील पंचायत समिती बीडीओपदी शासनाने संजय कुलकर्णी यांची नियुक्ती केली आहे. दरम्यान पंचायत समितीला कायमस्वरूपी बीडीओ पद मिळाल्याने नागरिकांची गैरसोय दूर होणार आहे. तालुक्यातील विकास योजनांचे प्रश्न देखील मार्गी लागणार आहे. बीडीओ पद प्रभारी असल्याने महत्त्वाच्या योजनांची कामे प्रलंबित राहिली, तर नागरिकांना पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या विविध योजनांचा मिळणारा लाभ ही मिळणे कठीण झाले होते. दोन वर्षांपूर्वी बीडीओ पदी डॉक्टर ओमप्रकाश रामावत यांची नियुक्ती करण्यात आली, परंतु त्यांची पदोन्नती झाल्याने हे पद रिक्त झाले आहे आणि या रिक्त पदांवर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी प्रभारी बीडीओची नियुक्ती केली. बीडीओ पदावर नियुक्त करण्यात आलेले प्रभारी अधिकारी ही दोन महिन्यांच्या कालावधीत बदलले गेले आणि त्यामुळे प्रभारी बीडीओ यांना ही पुरेसा कालावधी मिळाला नसल्याने कामे करता आली नाही. त्यामुळे पंचायत समितीच्या कारभाराचे अक्षरशः तीन तेरा वाजले होते. शुक्रवारी पदभार घेतल्यानंतर बीडीओ संजय कुलकर्णी यांचे पंचायत समितीतर्फे बांधकाम विभागाचे उपअभियंता संभाजीराव असोले यांनी त्यांचे स्वागत केले आणि यावेळी प्रशासन अधिकारी राजेश कांबळे, किशोर निकम, ईश्वर सोमवंशी, शाखा अभियंता कमलाकर शिंदे, बाबूराव दुरपुडे, संदीप एडके पाटील, स्वप्नील दाभाडे, नागेश निलावाड, शैलेश सरसमकर, अयोध्या जाधव यांच्यासह पंचायत समितीचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. Gautam Bankar, M C N news, Paithan.